तुम्हाला आहे. पण हे प्रश्न प्रलंबित का राहिले आता?
मी आपल्याला सांगू का, 2019ला मी सरकारमध्ये आलो, बरोबर आहे? उद्धव ठाकरेंच्या बरोबर सरकार केलं. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, त्यावेळेस मी दर शुक्रवारी किंवा शनिवारी पुण्यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्हा पालकमंत्री असल्यामुळं करोनाच्या बद्दल इथं जे काही काम करायला पाहिजे होतं ते आम्ही काम केलं. त्यावेळेस पुणे महानगरपालिकेमध्ये देखील लोकनियुक्त बॉडी होती आणि पिंपरी चिंचवडला पण लोकनियुक्त बॉडी होती, परंतु त्याच्यामध्ये राजकारण न आणता सरकार म्हणून आमचं व्हॅक्सिन देण्याचं जे काम होतं, ऑक्सिजन देण्याचं काम होतं, व्हेंटिलेटर्स देण्याचं काम होतं, जम्बो हॉस्पिटल उभे करण्याचं काम होतं, डॉक्टर्स देण्याचं काम होतं. त्याच्यामध्ये रेमडेसिवीर, त्यावेळेस रेमडेसिवीर ते खरं चुकीचं होतं, पण सगळे रेमडेसिवीर मागायचे, ते देण्याचं काम होतं, ॲम्ब्युलन्स देण्याचं काम होतं. त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मी कुठेही त्या 2.5 वर्षात कमी पडलो नाही ना. मी माझं काम पालकमंत्री म्हणून मी त्या ठिकाणी केलं. शेवटी बॉडी, आता देखील मी पालकमंत्री आहे, पण तिथं जी बॉडी असती त्यांनी पण तसे ठराव केले पाहिजे. आपण जे काही मंजूर केलेलं आहे केंद्राने किंवा मंजुऱ्या देतात, त्या मंजुऱ्या ते देतात. इथली अंमलबजावणी, इथली जी काही कार्यवाही करण्याचं काम असतं त्याच्याबद्दल मी बोलतो.
दादा, चंद्रकांत दादा म्हणतात की तुम्ही अर्थमंत्री आहात, आमच्याकडे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत, जरा दमाने घ्या, हुशारी चालू नका असं म्हणतात, हलक्यात घेऊ नका असं म्हणतात.
ठीक आहे, मी त्यांनी केलेल्या सूचनेची अतिशय गांभीर्याने नोंद घेतलेली आहे.
दादा, या
सागर आवड.
सगळ्या समस्या तुम्ही मार्गी दाखवल्या, पण पालकमंत्री तुम्ही प्रशासनावर वरचं ठेवलं, कमी पडलात का पालिकेत?
अरे महानगरपालिका माझ्या ताब्यात नाही ना बाळा. एक मिनिट, महानगरपालिकेची अंमलबजावणी ही महानगरपालिका करत असते.
महापौर मोहोळ फेल गेले असं म्हणणं आहे.
एक मिनिट, माऊली पिसले.
अरे थांब ना बाबा, तू कशाला मध्ये बोलतो?
प्रत्येक महिन्याला आयुक्त जीबी घेतात.
महापौर मुरलीधर मोहोळ त्या काळात फेल गेले असं तुमचं म्हणणं आहे.
माझं म्हणणं एकंदरीत ज्यांच्याकडे सूत्र होती त्या ती इथला कारभार करताना काय काय समस्या निर्माण झालेल्या आहेत हे मी तुमच्यासमोर ठेवलेलं.
तेव्हा महापौर मुरलीधर मोहोळ होते, तेव्हा महापौर दादा मुरलीधर मोहोळ होते.
दादा, तुम्ही आता
अरे जे कोणी असतील ते मला
जे असतील ते फेल झाले.
अहो, त्यावेळेस जे इथं कारभार बघत होते ते ह्याच्यामध्ये अयशस्वी झाले.
दादा, तुम्ही आता पिंपरी आणि पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या स्वतः नेतृत्व करता आहात, पण तुमच्या चिरंजीवाचं एका घोटाळ्यात नाव आलेले आहे, कसं मुद्दे कुठले असतील?
नाही, पण त्यांनी जे नाव आलेलं आहे त्याची चौकशी चालू आहे ना. मी त्याच्याबद्दल सुरुवातीपासून सांगतो. मी 35 वर्ष पत्रकार मित्रांनो, तुमच्यातले पण अनेक पत्रकार मला ओळखतात, मी कधीच चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलेलं नाहीये.
कधी कुणाचंही मी समर्थन केलं नाही. त्याची चौकशी नेमलेली आहे सरकारने. मला वाटतं ACS रेव्हेन्यूच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, ते त्याच्याबद्दलची चौकशी करतायत.
दादा, पुण्यातल्या गुन्हेगारीचा मुद्दा सातत्यानं पुढे येतोय. तुम्ही सुद्धा अनेकदा पोलीस आयुक्तांना म्हटलं की गुन्हेगारी कमी करा, परंतु आता आम्ही पाहतो की अनेक गुन्हेगार असतील किंवा गुन्हेगारची नातेवाईक असतील, त्यांनाच राजकीय पक्षांकडून तिकीट देण्यात आले.
होय.
तर अशाने ही गुन्हेगारी संपणार की वाढणार आहे का?
एक मिनिट. तू समजा गुन्हेगार आहे, तू नाहीये, परंतु समज आता प्रश्न विचारला, तू काहीतरी मोठा गुन्हा केला, तुझ्या पत्नीचा त्याच्यावर काय दोष आहे? तुम्ही उद्या मी काहीतरी गुन्हा केला, माझ्या पत्नीचा काय दोष आहे? माझ्या मुलांचा, माझ्या मुलींचा किंवा सुनांचा काय दोष आहे? असं नाहीये. तुम्ही जर एखादा कुणीतरी एखादा मर्डर केला म्हणजे अख्खं खानदान त्याला जबाबदार आहे असं समजण्याचं कारण नाही. काही विकृती असते, काही चुकीच्या गोष्टी असतात. आणि तुम्ही एक बघा पत्रकार मित्रांनो, आता जे कुणी याद्या आहेत त्याच्यामध्ये इतरांच्या याद्यामध्ये देखील नावं कशी आहेत, त्याच्यामध्ये आता माझ्याबरोबर सीताराम गंगावणे भीम आर्मीचे प्रमुख आणि सचिन खरात यांना ज्यावेळेस आम्ही बरोबर घेतलो, किंवा विशाल तांबे किंवा आमचे भगवानराव साळुंके यांना बरोबर घेतल्यानंतर काही जागा त्यांना ज्या सोडतो ते त्या जागाला कुणाला उमेदवारी द्यावी हा त्यांचा अधिकार आहे.
पण आंदेकर
मग मी त्याच्यामध्ये माझ्या पक्षाची उमेदवारी दिलेली नाही.
दादा, बापू घड्याळाच्या चिन्हावर लढतायत. याशिवाय आंदेकर म्हणजे ते आता आयुष कोटकरचा जे खून झाला त्याच्यामध्ये ते आरोपी आहेत, त्यांच्यावर.
ऐका ऐका, मी सांगतो ना, अरे त्याच्याबद्दल सांगतो ना, अरे मी तेच सांगतो रे बाबा की त्या संदर्भामध्ये सचिन खरातांनी आणि सीताराम गंगावणेंनी सांगितलं की आमचं चिन्ह हे त्या ठिकाणी पोचायला वेळ लागेल, आम्हाला आमचे जरी उमेदवार असले तरी घड्याळाचं चिन्ह द्या. हे असं अनेक निवडणुकीमध्ये RPI Athawale साहेबांच्या बरोबर आम्ही युती करायचो त्यावेळेस तसं व्हायचं. इतर पण वेगवेगळे राजकीय पक्ष ज्यावेळेस बरोबर घेतले जातात त्यावेळेस असं अंडरस्टँडिंग असतं.
दादा, अशा तुम्हाला वाटलं नाही का?
तुम्ही विरोध
हा,
कचऱ्याच्या प्रश्नाबाबत आपण बोलला तर पूर्वीपासून आपल्याकडचा ओला कचरा हा शेतांमध्ये टाकला जातो. लोणी काळभोर वगैरे परिसरात पण बराच कचरा मध्यंतरी टाकण्यात आला. दुसरं STPचा विषय, STP आता ह्या पद्धतीने आपल्या निविदा काढल्या, 500 कोटी रुपये महापालिकेचं नुकसान होतं. तर याला राज्य शासनाची मान्यता आहे अमृत दोहा अंतर्गत, तिथं काही चर्चा झाली का महापालिका?
नाही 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 नाही, एक मिनिट. एकदा कुठल्याही महानगरपालिकेला नगरपालिकेला निधी ज्यावेळेस एखाद्या प्रकल्पाच्या करता द्यावा लागतो त्यावेळेस लोकल बॉडी म्हणून तो अधिकार त्यांचा त्या बॉडीचा असतो, नगराध्यक्ष आणि ते नगरसेवक किंवा महापौर आणि स्टँडिंग कमिटी चेअरमन आणि त्यांची बॉडी असं असतं.
प्रशासक काळात झालेले दादा, आता मान्यताच नाही.
तुम्हाला आता जरी प्रशासक असलं तर कोण महानगरपालिका, तुमचं तर फार बारकाईनं सगळीकडे लक्ष असतं, चौकस तुमची बुद्धी आहे, चौकस तुमच्या नजरा असतात, त्याच्यावर कोण कारभार करतंय तेही आपल्याला माहिती आहे.
दादा, मित्र पक्षांनी असं म्हटले की मित्र पक्षाला उमेदवारी दिली, त्याच्या प्रचारासाठी तुम्ही जाणार आहेत काय चारही लोकांच्या?
दादा,
कुठल्या?
ते मित्र तुमचं समर्थन आहे का?
मी ऐका ऐका, अरे बाबा, मी आता महानगर आता ही प्रेस घेतली, ही आम्ही उभे केलेल्या उमेदवारांच्या संदर्भातलीच आहे. उद्याच्याला मी पुढची प्रेस घेणार आहे, त्यावेळेस मी पुणेकरांना काही सांगितलं पाहिजे ना. मी नुसतंच यांनी असं केलं, यांनी तसं केलं, आणि तू आल्यावर काय करणार, तुझ्या नेतृत्वाखालचे बॉडी निवडून आल्यानंतर काय करणार ते पण मला सांगावं लागणार आहे ना. ते मी 2 दिवसांनी तुम्हाला सांग.
दादा, काल फॉर्म अर्ज मागे घेण्याची लास्ट तारीख होती.
प्रचार
इतिहासात पहिल्यांदा असं झालंय की 45 पेक्षा अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आले, तर त्यात सगळ्यात जास्त भाजपचे आहेत, एकूण दुसऱ्या पक्षाचे असतात. असं कधीच झालं नव्हतं. आता विरोधक टीका अशी करतात की भाजपने गेम पलटवण्यासाठी निवडणूक आयोगाने सांगितलं जे बिनविरोध आहेत, असं झालंय का कधी?
ज्या वेळेस एखादे उमेदवार समोर राहत नाही त्यावेळेस बिनविरोध होतं. उमेदवार ठेवायला सगळ्यांनाच मुभा आहे ना, त्यांना कुणी अडवलंय?
आपल्या पक्षाचा एक उमेदवार माघार घेतली, त्याच्यामुळे भाजपचा एक नगरसेवक बिनविरोध झालेला आहे. तर पक्षाला कल्पना होती का त्याची?
नव्हती.
मग काही कारवाई वगैरे?
चालली, नोटीस दिलेली आहे, 15 तारखेच्या नंतर कारवाई करतो.
दादा,
तुम्ही निवडणुकांना अशा टप्प्यात सामोरं जाता आता की ज्यावेळी तुमच्या सुपुत्रावरती भूखंड घोटाळ्याचा आरोप झाला आहे, अशा वेळी तुम्ही निवडणुकांना सामोरं जात आहे. स्पेशली त्या जेव्हा पुणे आणि पिंपरी चिंचवड तुमचा गड आहे, तिथलाच तो भूखंड घोटाळा आहे. अशा वेळी तुम्ही आता मतदारांना बाकीचे मुद्दे सांगताय, तुमचे इमेज टार्निशिंगचा प्रयत्न होतो.
अहो बरोबर आहे ना, आता बहुतेकांना कळलेलं आहे तिथं व्यवहारच झालेला नाहीये ना. व्यवहार ती जागा विकताही येत नाही, घेताही येत नाही, त्याचा कागदच होत नाही. हे तर सिद्ध झालंय, सरकारची जागा आहे, त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे, त्याच्याबद्दलची चौकशी होऊन काय फसवणूक झाली का, कुणी मुद्दाम केलंय का, आणखीन काय केलंय ते त्या ठिकाणी होईल. त्याची जशी चौकशी झाली तसं जय जिनेंद्राच्या बाबतीमध्ये देखील तुम्हाला माहिती काय झालंय ते.
दादा, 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 सायकल दादा,
काय कोणी केलं सांगा ना दादा. जय जिनेंद्र कोणी केलं ना?
जय जिनेंद्र.
सायकल स्पर्धेला रस्ते चांगले झाले, खरोखरच चांगले आले.
आभारी आहे, आभारी आहे.
पुणे महापालिकेने 75 किलोमीटरचे रस्ते केले, म्हणजे पुणे महापालिकेच्या हातातले फक्त 132 कोटी खर्च झाला आणि 3 वर्षात 402 कोटी खर्च होऊन खड्डेच होते पुणेकरांना खड्ड्यात. याच्यात भ्रष्टाचार झाला की त्याला आपण म्हणू अनास्था आहे.
हे बघा, मी त्यावेळेस हे जे काही जागतिक स्तरावरच्या स्पर्धा होत असताना आमचा मुख्यमंत्र्यांचा त्याला पंतप्रधान महोदयांना बोलवण्याचा प्रयत्न आहे, कारण जागतिक स्पर्धा आहे, त्या जागतिक लेवलची सायकल स्पर्धा आहे. त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की जो रूट ठरवलेला आहे तो आपल्या पुण्याच्या ग्रामीण भागातल्या मुळशी, मावळ, भोर अशा वेगवेगळ्या भागातनं तो पुरंदर, बारामती अशा वेगवेगळ्या भागातनं तो रूट आहे.